नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house queen या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अर्धा किलोचा rasmlai cake. यासाठी मी रसमलाई मार्केटमधूनच आणलेली आहे आणि मला ही अर्धा पाव मिळालेली आहे 80 रुपयाला. तर एवढी खूप होते अर्धा किलोच्या केकसाठी. तर तुम्हालासुद्धा घरी rasmlaicake बनवायचा असेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता किंवा मार्केटमधूनसुद्धा आणू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी 150 ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा केक स्पॉन्ज रेडी केला होता आणि आता 3 लेयर्स कट करून आपण आता हा बनवायला घेऊया. तर बघा, छान असा बेस ठेवलेला आहे मी आणि 3 लेयर्स कट करून अशा पद्धतीने फर्स्ट लेअर ठेवलेली आहे. अर्थातच जी क्रीम आपल्याला लागणार होती तीसुद्धा मी 150 ग्रॅमच घेतली होती आणि छान अशी क्रीमसुद्धा रेडी करून घेतलेली आहे. आणि जे शुगर सिरप म्हणून आपण रसमलाईचं पाणी वापरायचं आहे, जेणेकरून रसमलाईला टेस्टसुद्धा खूप छान अशी लागते. तुम्ही शुगर सिरपसुद्धा रेडी करून वापरू शकता. तर आपण ही थर्ड लेअर आता ठेवून घ्यायची आहे आणि ज्यावेळेस आपण एकवरती एक लेयर्स ठेवून घेतो त्यावेळेस साईडलासुद्धा केक कवर करत जायचा आहे, जेणेकरून आपल्या केकला फिनिशिंगसुद्धा छान येतं. तर तुम्ही पाहू शकता थर्ड लेअर मी ठेवलेली आहे आणि अशाच पद्धतीने याला छान असं सोकिंग करून घ्यायचं आहे. तर मला रसमलाई केकच्या खूप ऑर्डर्स येतात आणि माझा इथं सर्वांना फेमस आवडता रसमलाई केकच झालेला आहे. तर खूप छान अशा रसमलाईच्या नवनवीन डिझाईन मी तुमच्यासाठी घेत येऊन राहणार आहे. तर बघा, मी हा केक क्रमकोट करून झाल्यानंतर अर्धा तास 1 तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता आणि ही ऑर्डर मला संध्याकाळपर्यंत रेडी करून द्यायची होती, त्यामुळे टाईमसुद्धा मला खूप होता. तर बघा, छान असा मी आता याला फायनल आयसिंग करून घेतलेला आहे. यासाठी मला येलो कलरची क्रीम रेडी करायची होती. तर अशा पद्धतीने तुम्ही थोडीशी क्रीम घेऊन त्याच्यामध्ये येलो कलर टाकून अशा पद्धतीने याला पूर्ण कवर करून घेऊ शकता. तर बघा, खूप छान असा केक आपला रेडी होणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर बघा, छान असा आयसिंग करून झालेलं आहे आपलं. आता याच्या डेकोरेशनसाठी मी क्रीम रेडी करणार आहे. यासाठी तुम्ही पाहू शकता एका बाउलमध्ये मी रेड कलरची आणि येलो कलरची क्रीम रेडी केलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडला 2 क्रीम भरून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला डबल शेडचा कलर मिळून जाईल. तर खूप छान असा कलर हा रेडी होतो. तुम्ही पाहू शकता एक साईड येलो कलर आणि एक साईड रेड कलरची मिळून जाते. तर असे छान छान फ्लॉवर्स मी पूर्ण कवर करून घेणार आहे केकला. तर हे माझं नूर N1चं नोझल आहे, याने खूप छान असे फ्लॉवर्स रेडी होऊन जातात. तर तुम्ही पाहू शकता हा पूर्ण मी केक कवर केलेला आहे वरच्या बॉर्डरला आणि नंतर मोदक नोझल घेऊन छोटे छोटे डॉट्स देऊन घ्यायचे आहेत.
आणि त्याच नोझलने मी खालीसुद्धा पूर्णच बॉर्डर कवर करून घेणार आहे. तर माझा एक रसमलाईचा व्हिडिओ होता, त्यामध्ये सुद्धा मी अशाच पद्धतीने डिझाईन केली होती. तर मला ज्या कस्टमरने या केकची ऑर्डर केली होती त्यांनी सांगितलं होतं त्याच पद्धतीचा केक रेडी करा, तर मी तो त्याच पद्धतीने केलेला आहे. तर बघा, नंतर आपल्याला येलो कलरची क्रीम घ्यायची आहे आणि आपल्याला लीप काढून घ्यायचे आहेत. तर बघा, मी नोझलचाही यूज केला नाही, छोटासा कट दिलेला आहे व्ही आकाराचा आणि अशा पद्धतीने आपण याला लीप काढून घ्यायचे आहेत. तर खूप छान अशा लीप आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्ही असा हलक्या हाताने हलवून घेतल्यानंतर बघा छान अशा लीप आपल्या तयार होऊन जातात. यासाठी नोझलसुद्धा यूज करायची गरज नाही. तर छान अशा लीप काढून झालेल्या आहेत आपल्या. आणि अर्थातच आपल्याला काही ड्रायफ्रूट्स वगैरे सुद्धा लागणार आहेत. यासाठी मी काजू, बदाम, पिस्ता याचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत आणि त्याचसोबत आपल्याला गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा लागणार आहेत. तर बघा, नंतर मी ही रसमलाई जी उरलेली होती ती अशा पद्धतीने त्याच्या पीस ठेवून घेतलेले आहेत. आणि अर्थातच हे ड्रायफ्रूट्स आपल्याला या पीसवरती ठेवून द्यायचे आहेत, त्यामुळे आपल्या केकला लुक पण खूप छान येतो. आणि साईडला सुद्धा आपण अशा पद्धतीने हे ड्रायफ्रूट्सचे काप टाकून घ्यायचे आहेत. तर ही रोजची फुले मी अशा पद्धतीने वरती ठेवून दिलेली आहेत आणि मधोमध सुद्धा आपल्याला हे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, खूप छान असा केक आपला रेडी झालेला आहे. याचा फायनल लुक तुम्ही नक्की बघा. आणि अर्थातच आपल्याला नंतर सिल्वर स्प्रे करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या केकला खूप छान अशी शाईन येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा केक रेडी झालेला आहे. तर बघा, स्प्रे केल्यामुळे अशा पद्धतीने आपला केकचा लुक खूप मस्त असा दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जर माझा हा केक तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी घेत येऊन राहणार आहे. तर शेवटी काही मी फोटो क्लिक केलेले आहेत. तर खूप छान असा केक रेडी झालेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा. Thanks for watching.